अभिनव मानव विकास संस्था द्वारा संचलित Shrikishan Somani विद्यालय लातूर यांच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांच्यामध्ये उपस्थित आहे आणि या कार्यक्रमाला जोडूनच माझ्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी माझं स्वागत, माझा सत्कार आणि एक सन्मानपत्र. मुख्याध्यापक आपल्या भाषणामध्ये म्हणाले की ताम्रपट आम्ही देत आहोत म्हणून. मला वाटलं हा फक्त शब्द अलंकारच आहे, पण प्रत्यक्षपणे ताम्रपटच अशा पद्धतीनं तुम्ही दिलेला आहे. हा एक माझ्या आयुष्यातला फार मोठा अशा प्रकारचा बहुमान आपल्या संस्थाचालकांनी या ठिकाणी केल्याबद्दल मी पहिल्यांदाच आभार मानतो आणि मग माझ्या भाषणाला या ठिकाणी सुरुवात करतो आहे. अत्यंत प्रेमाने ज्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं ते संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चेतनजी सारडा, संस्थेचे सचिव सन्माननीय कमलकिशोरजी अगरवाल, उपाध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी कासट, दुसरे उपाध्यक्ष श्री विवेकजी रेड्डी, शालेय समितीचे अध्यक्ष सन्माननीय अतुलजी देऊळगावकर, कोषाध्यक्ष जयेशजी बजाज, सहसचिव माननीय सूर्यप्रकाशजी धूत, सहसचिव श्री कासलेजी, श्री शांतीलाल कुचेरियाजी, या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय रमाकांतजी स्वामी, शाळेचा सर्व शिक्षकवृंद, या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आलेले सर्व सन्माननीय पालक, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्रांनो, या सभागृहामध्ये माझ्या अनेकदा कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थिती लागत असते. म्हणजे वर्षातनं किमान 4-5 वेळा तरी मी इथे प्रमुख पाहुणा, कधी अध्यक्ष, कधी श्रोता या पद्धतीने येत असतो आणि त्या त्या कार्यक्रमाचा एक वेगळा आनंद असतो. पण आज इथल्या या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणाच्या निमित्तानं, स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं येत असताना आजचा जो आनंद आहे तो इतर आनंदापेक्षा अगदी वेगळा आणि त्याची अनुभूती वेगळी आहे की मला सुद्धा माझे शालेय जीवनातले दिवस आठवतात आणि आपल्यापैकी अनेकजण त्या वयामध्ये जायला शिकलं पाहिजे आपण.
आणि मग तिथं गेल्यानंतर स्नेहसंमेलनाची तयारी आमची खरी म्हणजे जरी ते 1 किंवा 2 दिवसाचं असलं तरी महिनाभर अगोदर चालू असते की शिक्षक मला त्याच्यामध्ये निवड करतात का, निवड केली तर कुठल्या खेळासाठी निवड करतायत का, संगीताच्या कार्यक्रमाला निवड करतायत का कुठल्या, ह्याची एक उत्सुकता आणि मग त्याची तयारी. आणि प्रत्यक्षपणे जेव्हा सादरीकरणाचा दिवस येतो त्या दिवशीच्या रात्री तर झोपच येत नाही. अशा प्रकारचा एक आनंद आणि उत्साही वातावरण त्या ठिकाणी असतं. आणि आपल्या पाल्याचं, आपल्या मुलाचं, आपल्या मुलीचं कौतुक आपण भरल्या डोळ्यांनी पाहावं म्हणून त्याचे पालकसुद्धा उपस्थित असतात. खरं म्हणजे या कार्यक्रमामध्ये याला जोडून तुम्ही मला अमृत महोत्सवाच्या निमित्तानं माझा सत्कार या निमित्ताने केलेला आहे. माझ्याबद्दल खूप काही चांगल्या सद्भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. या संस्थेचा, या शाळेचा माझा कसा जुना संबंध आहे हे आपल्याला माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे की 10 ऑगस्ट 2009मध्ये माझ्या शुभ हस्ते त्या ठिकाणी एका भूमिपूजनाचा आपण कार्यक्रम आयोजित केला होता. आणि त्या काळातले जे काही संस्था चालक होते त्या सर्वांशी माझे स्नेहाचे संबंध होते आणि व्यासपीठावरच्या मान्यवरांचे सुद्धा स्नेहाचे संबंध हे कायम राहिलेले आहेत. त्यामुळं दोन्ही पिढीला जोडणारा दुवा हा म्हणून या ठिकाणी मला कलंत्रीजी, सॉरी तुमच्या नावाचा उल्लेख करणं राहून गेलं. आप हमेशा दूर बैठते हैं और पीछे रहते हैं और काम सबसे आगे और अच्छा और बड़ा करते हैं. आणि म्हणून सगळे आमचे स्नेही, कलंत्रीजीचा माझा संबंध मी बाजार समितीचा उपसभापती असतानापासनं, आणि आपण ती जी आखणी केलेली आहे, आजचं जे मार्केट यार्ड त्या ठिकाणी जुनं मार्केट यार्ड म्हणून नवीन अजून व्हायचं आहे, तर त्याची प्लॅनिंग करण्यापासनं त्याची प्लॉटची साईज काय असली पाहिजे, त्याचे रस्ते कसे असले पाहिजेत, सन्माननीय आबासाहेब पाटीलसुद्धा त्यावेळी माझ्याबरोबर संचालक मंडळामध्ये होते. आणि म्हणून तेव्हापासनं कलंत्रीचा आमचा संबंध, तेव्हा त्या सौद्यामध्ये भेट व्हायची सकाळच्या वेळी. आणि म्हणून हा सगळा एक मोठा प्रवास या लातूर शहरामध्ये या ठिकाणी राहिलेला आहे. आणि आमच्या सर्वांच्या मनामध्ये असलेली एक अशा प्रकारची एक शिक्षण संस्था, एखादी शाळा की जिथं मुलाच्या मध्ये असलेल्या सुप्त गुणाला नीटपणाने वाव मिळणं. जसं आता आपले मुख्याध्यापक म्हणाले किंवा हल्ली कुठल्याही शिक्षण संस्थेचं किंवा शाळेचं मोजमाप हे त्याच्या गुणवत्ता यादीमध्ये त्यांची मुलं किती आली, मार्क्स किती घेतले याच्या संदर्भामध्ये आहे. पण इतर ज्या काही गोष्टी आहेत, कला आहे, साहित्य आहे, क्रीडा आहे, याच्यामधली कधी मोजमाप होत नाही. आणि म्हणून देऊळगावकरजी, तुम्हाला शासनाला एक गोष्ट सुचवता येतील की दोन प्रकारचं मूल्यांकन असावं.
मूल्यांकनाचं जे बोर्ड असावं, आता तिथून सुरुवात होणार आहे की कळणारी माणसं त्या बोर्डात असावी, केवळ शिकलेली नव्हे तर कळणारी माणसं त्या बोर्डामध्ये असावेत. आणि म्हणून शाळेचं एक दुसरं मूल्यांकन होणं गरजेचं आहे. निश्चित परीक्षेतल्या निकालाला तर महत्त्व आहेच, मार्क्सला तर महत्त्व आहेच, नाही असं नाही, त्याच्यासाठीच बऱ्याचदा लोक अशा प्रकारच्या शिक्षण संस्था सुरू करतात. अर्थात माझं आणि देऊळगावकरांचं मत वेगळं असणार आहे. आमच्या दृष्टिकोनातून माणूस घडवण्याच्यासाठी शिक्षण संस्था आम्हाला हवी आहे. त्याला एखाद्या विषयामध्ये किती पाठांतर करून घोकंपट्टी करून मार्क मिळत आहेत त्याच्यासाठी आम्ही तितकंसं महत्त्व देत नाही आहोत. त्याचं व्यक्तिमत्व कशा पद्धतीनं खुलणार आहे. आजचं जग हे माहितीचं जग आहे. माहिती आणि ज्ञान याच्यामध्ये फरक आपल्या सर्वांना माहिती आहे. Information and knowledge. माहितीचा एक डोंगर डोक्यावर पडतो आहे की जगातली सगळी माहिती काही सेकंदामध्ये आपल्या मोबाईलवरती किंवा आपल्या इंटरनेटवरती यायला लागलेली आहे. त्याच्यातलं नेमकं काय घ्यावं, काय आमच्यासाठी चांगलं आहे, काय आमच्यासाठी पोषक आहे, आणि म्हणून त्याचा एक वैचारिक गोंधळ त्या विद्यार्थ्याचा किंवा त्या पालकाचा त्या ठिकाणी होतो आहे. असं काही झालं म्हणजे स्नेहसंमेलन झाल्यासारखं वाटतं, कारण सगळं सुरळीत झालं तर मग काही मजा नाही त्याच्यामध्ये. तर मध्येच थोडंसं बंद पडलं पाहिजे, मध्येच थोडंसं सुरू झालं पाहिजे. आणि आम्हा लोकांना एक त्यांचा दोष नाही आहे, आम्हा लोकांना एक वाईट सवय आहे, सारखं आम्ही त्या माईक ह्याला हात लावतो आणि त्याच्यामध्ये कुठंतरी आणि गेली 2-3 दिवस ते सगळं सुरू आहे. तर मी हे आपल्याला सांगत होतो की माहिती आणि ज्ञानाच्या ह्याच्यामध्ये माहितीच्या बाबतीमध्ये खूप मोठं इन्फॉर्मेशन या जगामध्ये झालेलं आहे. कारण खूप जुनी संस्कृती वेगवेगळ्या देशाची आहे, केवळ ही भारताचीच जुनी संस्कृती आहे. 5000 वर्ष वगैरे आम्ही म्हणतो, हा आकडा कोणी काढला माहिती नाही, कदाचित त्याच्यापेक्षा अधिकही असू शकतं. आणि म्हणून तुम्ही आफ्रिका खंडात गेला तर तुम्हाला असं दिसून येईल की आपल्यापेक्षाही काही वर्ष जुनी असलेली संस्कृती त्या ठिकाणी आहे. अन्य देशामध्ये जर गेला असाल तर तेव्हापासूनही आहे. आम्ही गमतीने कधी कधी आमच्या मित्रामध्ये चर्चा करत असताना म्हणत होतो की काही काळजी करू नका, आपले पूर्वज जेव्हा राम आणि लक्ष्मण होते त्या रामराज्यामध्ये सुद्धा होते, कारण ते नसते तर मग आपण कुठून राहिलो असतो. फक्त आपल्याला आठवत नाही किंवा मधली लिंक आपल्याकडे लिहिली गेलेली नाही आहे, त्याचा डाटा आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. आणि म्हणून तुम्ही सगळे सुद्धा 5000 वर्षापूर्वीचे जीन्स आहात हे आपण समजून घेतलं पाहिजे. ही झाली माहिती त्याबद्दलची. पण एखाद्या गोष्टीचं ज्ञान घ्यायचं असेल, त्याचं जर नॉलेज तुम्हाला जर घ्यायचं असेल तर ते नॉलेज बेसिक आहे.
ज्ञान हे फक्त ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातूनच अनुभवता येतं ते. पंचज्ञानेंद्रिय ते तुमचे असतात आणि त्या पाचीचं गणित करून जो सिक्स्थ सेन्स असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्याच्यावरती मात करणारा असतो तो कॉमन सेन्स. या सगळ्या गोष्टी माहिती झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याचं अप्लाय काय करायचं हे सगळं महत्त्वाचं आहे. आपण चेतनजी सारडाचंच उदाहरण जर घेतलं तर पेशंट त्यांच्यासमोर जेव्हा येतो, म्हणजे एक प्रॉब्लेम त्यांच्यासमोर जेव्हा येतो तेव्हा ते त्याची हिस्ट्री बघतात, पूर्वीच्या डॉक्टरांनी काही त्याला इलाज, कोणती औषधं कोण्या पद्धतीने दिलेले आहेत, या सगळ्या गोष्टी ते समजून घेतात. आपल्याला काय करायचं ते त्याच्यावरून हे करतात. पण त्याच्यामध्ये शेवटी तो जे काही निर्णय घेतात तो कॉमन सेन्स असतो. या सगळ्या गोष्टीच्या नंतर ये करके देखेंगे, हे सगळं करून पाहूया अशा पद्धतीचं असतं. आणि म्हणून जगत असताना सुद्धा ही सगळी माहिती, हे सगळं ज्ञान आपल्याकडे आल्याच्या नंतर सुद्धा आपल्यामध्ये तो सामान्य ज्ञान ज्याला म्हणतो तो असा कॉमन सेन्स आपल्यामध्ये जागा असला पाहिजे. आणि तो कॉमन सेन्स जागा असला तर तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होता. यशस्वीतेचं काही माप नाही आहे. प्रत्येक माणूस त्याच्या ठिकाणी तो यशस्वी असतो. यशस्वीतेचं काही माप नाही की एवढ्या उंचीवरती गेलं किंवा इतकं काहीतरी केलं म्हणजेच होतं. ठीक आहे, ती स्पर्धा पुढे जाण्यासाठी जीवनामध्ये आवश्यक आहे. आणि म्हणून मी तुमच्या शाळेला आज खरं म्हणजे तेवढ्यासाठी मी पुण्यावरून आलो आणि मी पुण्याहून आलो नसतो, काही कारणाने थोडासा कंटाळा केला असता तर मला वाटतं की एक फार मोठी चूक माझ्याकडनं ती झाली असती. आणि एका चांगल्या संधीला आपल्याच मित्रांनी करून ठेवलेल्या मागच्या काळातल्या सुंदर कामाला पाहण्याचा, अनुभवण्याचा हा योग माझ्या हातून कदाचित निसटला असता आणि म्हणून तो आनंद मला घेता आला. कमल किशोरजी भरभरून बोलत होते, चेतनजी त्या ठिकाणी सांगत होते सगळ्या गोष्टी. देऊळगावकरजीचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून तिथं मी पाहिलं की भिंती बोलक्या आहेत. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की भिंती बोलक्या ठेवा वगैरे, पण त्या भिंतीवर काहीच नसतं बऱ्याचदा, की ना तिथे ऐकायला काय असतं ना तिथे काही बोलायला असतं. पण तुमच्या त्या सगळ्या श्रीकिशनजी विद्यालयामध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा मुलांनी काय केले, मुलांना काय वाटलं ते चित्ररूपाने त्यांनी प्रकट केलेलं आहे. ह्या सगळ्या भूमिका पाहिल्याच्या नंतर इथं नव्या पिढीची खरी सुजान मुलं घडतायत. भारत घडवायचा असेल तर अशा पद्धतीनंच आम्हाला घडवावं लागणार आहे. आणि एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की जे कलेवरती प्रेम करतात, जे साहित्यावरती प्रेम करतात, जे क्रीडावरती प्रेम करतात, त्यांचं मन, त्यांचं हृदय हे सुहृदय होतं. हृदय तर सगळ्याच्या इथं आहे, प्रत्येक ठिकाणी धडकतंय, अधूनमधून ते अँजिओप्लास्टीलाही समोर जावं लागतंय.
पण सुहृदय जर तुमचं मन असेल तर आबासाहेब तुम्हाला अँजिओप्लास्टी करण्याची गरज नाही. आणि तुम्हाला त्याच्यापासून जर दूर राहायचं असेल, आता अनेक मी संगीताच्या क्षेत्रामध्ये मी पाहतो की खूप मोठे कलाकार हे 80च्या पुढे 90पर्यंत गेलेले आहेत. पंडित जसराजजी असतील, पंडित भीमसेन जोशीजी असतील किंवा अनेक महिला कलाकारसुद्धा त्याच्यामध्ये आहेत. तर ते सातत्यानं त्या एका संगीताच्या ह्याच्यामध्ये असतात, एक प्रकारची समाधी त्यांना लागलेली असते आणि तो स्वर त्यांना एक ईश्वरी आनंद देत असतो. त्यांनाच देतो असं नव्हे, तर तो ऐकणाऱ्यालाही देत असतो. समाधी काय असते ही फक्त कुठेतरी नंबरचा चष्मा लावून एखाद्या गुहेमध्ये एसी चालू करून ध्यान केल्याने ती समाधी होत नाही, तर स्वतःला आणि जगाला विसरणं, मग ते कुठल्याही क्षेत्रात नसो, ती एक प्रकारची समाधी आहे. तो चित्रकार जेव्हा चित्र रंगवतो, त्या मुलांनी अत्यंत खूप सुंदर अशा पद्धतीचं माझं चित्र तयार केलं. त्या फोटो इतकं कमी असतो तर मला आणखीन बरं वाटलं असतं, आणि माझ्यापेक्षा चांगलं अशा पद्धतीचं त्यांनी तयार केलं. ते करत असतानाचं जे एकाग्रता आहे ती एक प्रकारची समाधी आहे. आणि म्हणून हे चांगलं काम या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होत आहे. पण बऱ्याचदा जसं त्यांनी सांगितलं, मी त्यांची तिथली ती जी काही डॉक्युमेंटरी फिल्म पाहिली त्याच्यामध्ये अनेक क्षेत्रातल्या मान्यवरांना आपल्या शिक्षण संस्थेमध्ये, आपल्या शाळेमध्ये बोलावून विद्यार्थ्याशी संवाद साधून त्यांचे अनुभव विद्यार्थ्याच्या बरोबर शेअर करून, आणि मग हे काय, हे पुस्तकापेक्षा अवांतर अशा प्रकारचं शिक्षण आहे. कदाचित अभ्यासक्रमामध्ये त्याचा उल्लेख नसेलही, असावं असं एक ओळीत असतं, पण ते अनुभवायचं कसं, त्या वेगवेगळ्या लोकांना त्यांनी त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. सिनियर्स आहेत, लेखक आहेत, चांगले डॉक्टर आहेत, मानसोपचार तज्ज्ञ त्या ठिकाणी आहेत, पर्यावरणवादी लोक त्या ठिकाणी आहेत. असं कुठलंही क्षेत्र मला दिसलं नाही की कुणीतरी तिथे राहून गेलं यायचं आणि मुलांशी त्यांचा जो का संवाद व्हायला पाहिजे, सुसंवाद, तो झाला नाही. आणि म्हणून हे काम करण्यामध्ये जशी शिक्षण संस्थेचे आमचे जे काही सन्माननीय पदाधिकारी आहेत, जे मॅनेजमेंट बोर्ड आहे, ते तर उत्साही आहेत, पण आमच्या मुख्याध्यापकांनी त्यांना सहकार्य करणारे जे मंडळी आहेत त्यांचंसुद्धा योगदान अत्यंत तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही एखाद्याला विमान घेऊन द्याल, पण चालवायचं कसं <laughs> हे सुद्धा अत्यंत, म्हणजे टेक ऑफ आणि लँडिंग हे दोन अवघड गोष्टी आहेत. वरती गेल्यानंतर बरंच काम सोपं होतं, पण टेक ऑफ आणि लँडिंग ही जी काही पायलटची जबाबदारी आहे ती आजकाल आता मुख्याध्यापकांची त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांना साथ देणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या त्या ठिकाणी झालेले आहे. आणि म्हणून हे सगळं काम खूप चांगलं आहे, तुम्ही चांगलं काम करता आहात.
कधीतरी एका वेगळ्या विषयावर देऊळगावकर सरांच्याबद्दल आणखीन एक सविस्तर आणि चर्चा मला करता येईल. पण मला याचीही कल्पना आहे की आमचे कमलजी मला म्हणत होते, नहीं नहीं, आपको बहुत डिटेल में बात करना है. मतलब मैं आपको बुलाता हूँ, कॉफ़ी पिलाता हूँ <laughs> और आप बोर होने तक मैं आपसे बात करता हूँ. पण आता अनेक आमचे त्या ठिकाणचे बालक आहेत, ते खरं म्हणजे ड्रेस ब्रेस घालून त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना लवकर व्यासपीठावरती यायचं आहे, तुम्हालाही त्यांना त्या ठिकाणी पाहायचं आहे. आणि म्हणून त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये अधिक वेळ घेणं हे काही फारसं बरोबर नव्हे. कारण वक्ता कुठला चांगला, जो कमी शब्दामध्ये प्रसंग बघून बोलतो तो वक्ता चांगला, अन्यथा तो कितीही चांगला असला आणि प्रसंग नसला <laughs> तर त्याच्यावरती अतिप्रसंग येण्याचा, म्हणजे गॅदरिंगमध्ये हे आता शाळेतली मुलं आहेत, इथं जर कॉलेजची मुलं असते ना तर त्यांनी ते कागदाचे बाण फेकून मारले असते, <laughs> हे तुम्ही समजून घ्या. आणि इथं पालक आहेत बरेचसे, मुलं बरीचशी बाहेर आहेत. तेव्हा अधिक न बोलताना मनापासून खरं म्हणजे खूप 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 बरं वाटलं की आपल्या जवळच्या सगळ्या मित्रांनी अशा पद्धतीचं चांगलं काम या क्षेत्रामध्ये केलं आहे. त्यांचं स्वतःचं काम, त्यांचे स्वतःचे व्यवसाय हे पूर्णपणे वेगळे आहेत, तरीसुद्धा आपण काहीतरी चांगलं काम केलं पाहिजे. मी त्यांना हे सांगत होतो की बऱ्याचदा आपण असं ऐकतो की जपानमधली माणसं ही दीर्घायुष्य आहेत. जपानच्या का विशिष्ट बेटावरची माणसं तर असे रस्त्याने फिरणारी माणसांना वय विचारलं तर कुणी 102, 103 वगैरे असं सहज सांगतं. 80, 90, 80 वर्षाचा माणूस तर असं रनिंग मॅरेथॉनमध्ये करत असणाराचा माणूस दिसतो, जिथं 80व्या वर्षी आपल्याला जागेवर बसलं तर आधार घेतल्याशिवाय उभं राहता येत नाही अशी परिस्थिती आहे. अनेक कारणं आहेत त्याची, मी नाही असं म्हणत नाही, पण त्यांच्यातली एक गोष्ट त्यांनी सांगितली, ते केव्हाच रिटायर्ड झालेले आहेत, साधारण 60व्या वर्षी रिटायर्ड होऊनही ज्यांना 25-25, 30-30 वर्ष झालेले आहेत, पण ते एक काम करतात. जपानमधल्या शाळा त्यांच्या कॉलनीमध्ये जिथे कुठे असतील त्या शाळा जेव्हा सकाळच्या वेळी भरतात, जी काही तिथली वेळ असेल, 8 वाजते असतील, 7:30 असेल, 9 असेल, तेव्हा शाळा भरायच्या वेळेस हे सगळे आजी आजोबा त्या शाळेच्या बाहेरच्या बाजूला रस्त्याच्या दोन्ही कडेला अशी उभे असतात. ती त्यांची नातवं नसतात, पण ती जेव्हा शाळेत जातात हसत खेळत बागडत, तेव्हा त्यांना हात हलवून विश करण्याचं काम, तो आनंद देण्याचा आणि तो आनंद घेण्याचं काम ते करतायत. आणि याच पद्धतीनं शाळा सुटायच्या वेळीसुद्धा, कारण तर ती निवृत्त झाले असल्यामुळं त्यांच्या हाताशी वेळ असतो. आवर्जून आता शाळा सुटायची वेळ झाली तर लोकांना असं वाटतं यांचं कुणीतरी आहे का, तर यांचं कुणीच नसतं, पण त्या मुलांना पाहण्यासाठी आणि त्या मुलांना विश करण्यासाठी ते त्या ठिकाणी येतात. मला सांगा, आपण आपल्या मुलांना तरी शाळेत पाठवायला म्हणजे असं थोडंसं होतं आहे. तेव्हा ती गोष्ट खरं म्हणजे ही जबाबदारी आजी आजोबाची आहे, ही मी ओळखतो. आलं का लक्षात? मी माझ्या नातीला शाळेपर्यंत पोचवायला असं स्वतः उचलून म्हणजे तिला घेऊन गेलो, नाही बाबा शाळेत आले पाहिजेत म्हणून चला म्हटलं आपण जाऊया त्याच्यामध्ये. म्हणजे हा आनंद आम्ही घेतोय. लातूरमध्ये जरी गंभीर असलो <laughs> तर पुण्याला गेल्याच्या नंतर मात्र मग आजही माझ्याकडे ड्युटी असते की संध्याकाळी मी जेव्हा त्यांना भेटायला जातो तेव्हा त्यांच्या डायनिंग टेबलवर बसून त्यांचं गोष्टीचं पुस्तक, आणि डॉक्टर साहेब ते पुस्तकं एवढे अवघड आहेत त्याचे इंग्रजी उच्चार, हां, आणि गंमत अशी आहे की ती माझ्या नातवानं अगोदर सगळं पुस्तक वाचलेलं असतं, हां, आणि एखादा उच्चार जर चुकला माझा तर तो पटकन करड करतो जेवता जेवता. म्हणून पुस्तक वाचून दाखवण्याचं काम माझ्याकडे आहे, त्यांना खेळणीच्या दुकानात घेऊन जाण्याचं काम माझ्याकडे आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी आनंदाने करतो. आणि मग त्यांना काही खायचं असेल तर आईला न कळता मग आमचं एकमेकात ठरतं की ही गोष्ट आईला कळू द्यायची नाही, पण त्यांची आईसुद्धा तेवढीच हुशार आहे की ती सहज एक बॉल फेकते, बहुतेक तुम्ही हे खाऊन आलेलं दिसतात, ते लगेच घाबरतो. तर सांगण्याचा अर्थ जर हा आनंद आपणही घेत असाल, आपल्यापैकी अनेकांना अजून वेळ आहे आजी आजोबा व्हायला, पण जे आजी आजोबा इथं आहेत त्यांना मी हे सांगू इच्छितो की असा आनंद घडूया आणि अशा प्रकारच्या चांगल्या शिक्षण संस्थाच्या माध्यमातून एक पुढची पिढी घडवण्याचं काम. खरं म्हणजे हे जग सोडून सगळ्यांनाच जायचं आहे. आता मी 75 वर्ष झाले म्हणून विचार करतोय असं नव्हे, पण मला असं नेहमी असं वाटतं की सर्वांना सोडून जायचं. रोज एक चांगली माणसं जग सोडून जाताना पाहतो आपण, पाठीमागे काय ठेवणार आहोत आपण? मग कुणी म्हणेल आम्ही एवढा पैसा ठेवला, कुणी म्हणेल एवढी जमीन जायदाद ठेवली वगैरे. मला वाटतं की पाठीमागे एक सुसंस्कृत समाज आम्हाला ठेवता आला पाहिजे. आणि समाजकारणामध्ये काम करणाऱ्या माणसाला तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्ही पाठीमागे कोणता वारसा ठेवलाय, सुसंस्कृत वारसा कोणता ठेवलाय, संगीताचा किंवा जुन्या परंपरांचा किंवा जे काही पर्यावरणाचा असेल. जग आला तेव्हा कसं होतं? मी 75 वर्षापूर्वी जन्मलो तेव्हा ऑक्सिजनची लेवल हवेमध्ये किती होती आणि आता मी जात आहे तेव्हा ऑक्सिजनची लेवल काय आहे, पर्यावरणाचं काय परिस्थिती आहे. मला माहिती आहे की 50 वर्षापर्यंत मला जाता येणार नाही, पण मला काही गोष्टीची काळजी तर निश्चित घेता आली पाहिजे. आणि म्हणून तुम्ही इथे आलात हे एखाद्या ठिकाणी असं राहण्यासाठी आलेला आहात, तुम्ही एक प्रवासी आहात.
पण तुम्हाला एक स्वच्छ रूम त्यांनी दिलेली आहे, जाताना तुमचं काम नाही आहे का की काही डस्टबिनमध्ये टाक, घाण कर आणि उठून जा. आज बहुतेक लोक आम्ही असंच करतो आहोत की जगाला डस्टबिन केलेली आहे आम्ही कुठल्याही काही क्षेत्रामध्ये असणार, मग ते वैचारिक असो, ते सांस्कृतिक असो, ते फिजिकल असो, ते पर्यावरण असो, झाडाची चळवळ असो, आम्हाला जाताना सुद्धा तो कचरा बाजूला टाकून ठेवून जशा पद्धतीमध्ये आमच्या हातामध्ये आलं होतं त्याच्यापेक्षा चांगल्या रिटर्न्स देण्याचं काम आम्हाला या ठिकाणी करायचं आहे. आणि ही जास्तीची जबाबदारी माझ्यासारख्या यांच्यासारख्या सामाजिक जीवनामध्ये आम्ही जे वावरतो त्यांचीही तुमच्यापेक्षा अधिक आहे. आम्हाला काहीच तुम्हाला सांगण्यापेक्षा आम्हाला ते आमच्या हाती आल्यानंतर ते सगळं चांगलं करून दाखवायचं आहे. एवढी गोष्ट आम्ही जर ठेवली, जे हाताशी आहे ते चांगलं करायचं. तुम्हाला राजवाडाच मिळाला पाहिजे असं नाही. माझ्यासारख्याला झोपडी जरी मिळाली ना, ती झोपडी स्वच्छ असेल, तिचं अंगण शेणा मातीनं सारवलेलं असेल, दारामध्ये एखादी तुळस असेल, एखादी गाय असेल, एखादं फुलाचं झाड असेल, स्वच्छता असेल आणि चांगल्या कुटुंबाची काळजी घेणारा असा कुटुंब करता म्हणून मला ते करता आलं पाहिजे. मी ह्याच्यासाठी रडत नाही बसणार की ह्याच्यात काय विशेष आहे, मला ते मिळालं असतं तर मी असं काही केलं असतं. जेव्हा मिळेल तेव्हा तुम्ही करा, पण आज तुमच्या हातामध्ये जे आहे ते तुम्ही चांगल्या पद्धतीनं करता का? जिथे कुठे तुम्ही आहात तिथे ते काम तुम्ही कसा करता, तो ठसा निर्माण करणार, ती प्रेरणा देणारं शिक्षण आम्हाला या निमित्तानं घ्यायचं. आणि मला वाटतं की एवढंच नव्हे तर याच्यापेक्षा सुद्धा अधिक काम या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून किंवा Shrikishan Somani विद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आहे. मी यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. आपण नव्या जागेमध्ये आता जाणार आहात, स्थलांतर करणार आहात, त्याचा सुंदर प्लॅन करणार आहात. तुम्ही म्हटल्यानंतर हे म्हणाले आता आमचे अध्यक्ष आणि सचिव साहेब की तुमचं आम्हाला सहकार्य लागणार आहे. सुरू झाला डोक्यामध्ये प्लॅन माझ्या. मला तिथं झाडं उगवलेली दिसायला लागलीत, मला ती लॉन आणि गार्डन त्या ठिकाणी दिसायला लागलीत, मला तिथे ते क्रीडांगण त्या ठिकाणी, ते मला विचारतील की नाही विचारतील अशी अपेक्षा आहे, पण कदाचित नाही जमलं तर माझ्या डोक्यामध्ये ते सुरू झालं तर ते अशा पद्धतीचा ध्यास आणि वेड करून एक चांगलं काम, एक चांगलं लातूर, एक चांगला मराठवाडा, एक चांगला महाराष्ट्र आणि एक चांगला देश निर्माण करण्याचं काम आपण या निमित्तानं करूया. कुठल्याही चांगल्या कामाला कधीही उशीर झालेला नसतो. आत्ता आणि इथून आम्हाला सुरुवात करता आली पाहिजे, जिथे आहात तिथून सुरुवात करता आली पाहिजे. ती सुरुवात आपण सारे मिळून करूया. सर्वांचं योगदान त्या निमित्तानं होईल. तुम्ही एक खूप चांगली शाळा, एक चांगलं विद्यालय तुमच्या मुलाच्यासाठी निवडलेलं आहे, त्याबद्दल सर्व पालकांनाही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच प्रेम या शाळेवरती, या शिक्षण संस्थेवरती आपल्या सर्वांचा असला पाहिजे. कमलजी, चेतनजी, जे काही देऊळगावकरजी, माझ्याच्यानं जे काही शक्य आहे केव्हाही सांगा, मी तुमचाच आहे आणि तुम्हाला मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सांगायला हक्क आहे तो अशा प्रकारचा आणि मला आनंद वाटेल. हे काम तुम्ही आणि आम्ही मिळून या ठिकाणी करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेकदा या व्यासपीठावरून मी बोललेलो आहे, पण आज तुमच्याशी बोलत असताना ज्याला मन की बात म्हणतात, <laughs> हां, मन की बात ही तुमची माझी असली पाहिजे, मन की बात मेरी ही मन की नहीं होनी चाहिए. हां, तर हे आपल्याला करता आलं एवढंच या निमित्तानं बोलतो. आपण बोलावलं, सन्मान केला, सत्कार दिला केला, मानपत्र या ठिकाणी दिलं, त्याबद्दल मनपूर्वक या सर्व मान्यवरांचे आणि आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.